हाय हॅलो नमस्कार सर्वांना, छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण एकदम हेल्दी अशी गव्हाच्या पिठाची butter कूकीज बनवणार आहोत. तर खूप मस्त टेस्टी आणि क्रिस्पी खुसखुशीत अशी ही आपली कुकीजची रेसिपी असणार आहे. हे बघा, मी ही इंडक्शनवरती बेक केलेली म्हणजे एका पॅनमध्ये बेक केलेली कूकीज आहे आणि ही मी ओव्हनमध्ये बेक केलेली कूकीज आहे. दोन्ही पण खूप मस्त बनलेले आहेत आणि ठिसूळ पण आणि टेस्टी पण छान अशा बनलेल्या आहेत. तर मुलांना बाहेरचे बिस्किट खाऊ घालण्यापेक्षा किंवा बाहेरचे कूकीज वगैरे देण्यापेक्षा खूप छान आणि मस्त अशा ह्या कूकीज घरात बनवू शकतो. आणि मी यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे नक्कीच हेल्दी आहे. बाहेरचे जे कूकीज असते त्यामध्ये नक्कीच मैदा वापरलेला असतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आज मी तुमच्यासोबत आहे ना गव्हाच्या पिठापासून बनवलेली butter कुकीजची रेसिपी मी शेअर करते आहे. तर त्यासाठी मी इथं हे दोनशे ग्रॅम butter आहे, यातलं मी शंभर ग्रॅम butterच यूज करणार आहे. हे बघा, मी इथं शंभर ग्रॅम butter घेतलेलं आहे आणि हे butter आहे ना रूम टेम्परेचरवरच घेतलेलं आहे मी, जास्त थंड नाही आहे. हे छान आपण फेटून घेऊया. तर आता दोन मिनिटासाठी मी butter आहे ना छान आता फेटून घेतलेला आहे. तर मी ही कूकीज तुम्हाला आहे ना ओव्हनमध्ये पण बेक करून दाखवणार आहे आणि इंडक्शनवरती पण बेक करून दाखवणार आहे. मी इथं इंडक्शनवर बेक करण्यासाठी आता इंडक्शन पण ऑन केलेला आहे आणि इंडक्शनचा फ्लेम हा आपण मीडियम साईडला ठेवणार आहोत. तर मी आता हे प्रीहीट होण्यासाठी खाली एक असं स्टँड ठेवून त्यावरती अशी छोटीशी डिश ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती असं झाकण ठेवून हे मी एक दहा मिनिटासाठी छान प्रीहीट करून घेणार आहे. आणि सेम प्रकारे इथं ओव्हनमध्ये पण करून दाखवतीये. तर ओव्हन पण मी इथं एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला मी ओव्हन दहा मिनटं प्रीहीट होण्यासाठी लावलेला आहे. तर आता आपण बॅटर बनवून घेऊया. तर आता यामध्ये मी अर्धा कप साखर टाकतीये. हे butter पुन्हा आता साखरेमध्ये छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे आपली कूकीज आहे ना एकदम खुसखुशीत आणि ठिसूळ बनते.
हे बघा, साखर आणि butter आता मस्त माझं फेटून झालेलं आहे. आणि बघा, आपलं जे बॅटर आहेत ना ते एकदम असं फ्लफी फ्लफी बनलेलं आहे. तर आता मी इथे ना एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे हे असे कप नसेल ना तर तुम्ही कुठलेही एक वाटी घेऊन त्याचे मेजरमेंट सेट करू शकता. मी इथं थोडंसं सॉल्ट टाकते आहे. इथं मी half tablespoon baking powder वापरलेले आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं मळून घेऊया. तर हे बघा, व्यवस्थित असं बॅटर माझं आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्या ना छोटे छोटे कूकीज बनवून घेऊया. हे बघा, या अशा टाईपच्या आपण आहे ना कूकीज बनवून घेणार आहोत. आणि आता जरी छोट्या दिसत असल्या ना तरी त्या बेक होऊन मस्त मोठ्या फुलतात खूप. चला तर मग मी अशाच प्रकारे आता सर्व कूकीज बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, माझे सर्व कूकीज आता बनवून तयार झालेले आहेत. आपलं आता इकडं ओव्हन पण मस्त प्रीहीट झालेले आहे आणि आपण इंडक्शनवर बनवणार आहोत ते पण मस्त प्रीहीट झालेले आहे. आता आपण हे बेक करण्यासाठी त्यावर ठेवून घेऊया. हे बघा, किती मस्त प्रीहीट झालेलं आहे.
आणि इथं मी ना यावरती तीनच कूकीज ठेवणार आहेत, कारण त्यांची ना बेक झाल्यानंतर साईज खूप मोठी होती. आणि याच्यावरती मी थोडंसं आता चॉकलेटचे काप टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनिटासाठी ना छान बेक करून घेऊया आणि नंतर बघूया झालेले आहे की नाही ते. हे बघा, मी इथं ओव्हनमध्ये पण आहे ना आपली कूकीज आहे ना बेक होण्यासाठी ठेवलेली आहे. आता ही कूकीज पण आपण आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटासाठी छान बेक करून घेऊया. तर हे बघा, टेन मिनिट झालेले आहेत आणि आपली जी ओव्हनमध्ये लावलेली जी कूकीज होती ना ती आता बेक झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकताय किती मस्त कलर पण चेंज झालेला आहे आणि किती मस्त बेक झालेली आहे. आता आपण ही साईडला काढून घेऊया. तर ही बघा किती मस्त अशी आपली ही कूकीज बेक झालेली आहे. आणि अजून आपण थोडा वेळ ना तिला थंड होऊ देऊया, मग ती छान अशी खुसखुशीत बनते. अजून गरम असल्यामुळं ती थोडी सॉफ्ट आहे. आणि इकडं आपले जे आपण इंडक्शनवर जी बेक करण्यासाठी लावलेली आहे ती पण आता बघूया. हे बघा, ती पण आता मस्त बेक होत आलेली आहे. मे बी अजून पाच मिनटं ती आपल्याला ठेवावं लागेल. पाच मिनटानंतर ही छान बेक होईल आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, पाच मिनटं पण नाही, एक दोन मिनटातच आपली ही इंडक्शनवरची पण कूकीज आता आहे ना मस्त बेक झालेली आहे आणि हलकासा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण ही पण साईडला काढून घेऊया. तर हे बघा, आता आपल्या दोन्ही पण कूकीज आता मस्त थंड झालेल्या आहे आणि ह्या आपण आहे ना ज्या इंडक्शनवर बनवलेल्या आहेत ना त्या आहेत एका पॅनमध्ये. बघा किती मस्त झालेल्या आहेत आणि तुम्ही पाठीमागणंही बघू शकता किती मस्त बेक झालेले आहेत आणि किती छान असं लेअर लेअर पण सुटलेला आहे आणि साईज पण किती मस्त झालेले आहे आणि खूप मस्त फुललेले आहे. आणि म्हणजे आपण इथं आता गव्हाचं पीठ वापरलं आहे, याऐवजी तुम्ही जर मैदा वापरला तर म्हणजे प्लेन येते, पण मैद्याचं खाण्यापेक्षा गव्हाच्या पिठाची जर बनवली तर कधी बी हेल्दीच असते. त्यामुळे मी ही गव्हाच्या पिठाची तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे आणि खूप ठिसूळ आणि खुसखुशीत अशी ही आपली कुकीची रेसिपी आहे ना. हे बघा, तुम्ही बघू शकताय किती मस्त आपली खुसखुशीत आणि हे बघा किती छान आतपर्यंत फुललेले आहे, किती मस्त असे लेअर लेअर सुटलेले आहेत. तर अशी खूप मस्त खुसखुशीत ही आपली गव्हाच्या पिठाची ना कूकीज तयार होते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि जर ही कुकीजची रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.